नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी दोन तीन व्हिडिओ बनवले एस आय पीबद्दल आणि याच्यामध्ये दोन तीन व्हिडिओमध्ये खूप सारा चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, आपल्याला चांगले व्ह्यूज आलेले आहेत आणि त्याच्याखाली खूप सारे कमेंट्स पण येत आहेत की ही एस आय पी म्हणजे आहे काय, ते जर कोणाला माहीत असेल एस आय पी म्हणजे आहे काय, तर ते म्हणतायत की एस आय पी कशी करायची किंवा risk free S I P असेल तर ते सांगा आम्हाला, किंवा मला म्हणतायत की तुमचा नंबर द्या काही असेल तर आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे वगैरे, या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आता एस आय पीविषयी काय आहे ना की खूप साऱ्या लोकांना अजूनही माहिती नाही आहे की एस आय पी म्हणजे असतं काय, एस आय पी जी असते ती कशी करायची, एस आय पी म्हणजे वन टाईम तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करू शकता का एस आय पीमध्ये, हा देखील खूप मोठा काही लोकांचा प्रश्न आहे. एस आय पी किती सेक्युअर आहे असं देखील खूप जणांचे प्रश्न आहेत. तर आपण आणि एस आय पीमध्ये काय काय प्रकार आहेत, कुठे आपण इन्व्हेस्ट करू शकतो, कुठे सेफ इन्व्हेस्टमेंट होऊ शकते, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत एस आय पीच्या रिलेटेड ते मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आणि याच्यानंतर जरी तुम्हाला समजलं नाही तर आपण एकदा मोठा व्हिडिओ बनवू, प्रत्येक पॉईंट टू पॉईंटवर देखील आपण बोलणार आहोत नंतर. पण आता सध्या मी शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला की एस आय पी म्हणजे काय. तर एस आय पी म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन असतो, ज्याच्यामध्ये सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्ही जे पैसे आहेत ते तुम्ही इन्व्हेस्ट करता. म्हणजे समजा एक एक्झाम्पल देऊन सांगतो. आता काय होतं की एक बँक आहे, तुम्हाला एक फोर व्हीलर घ्यायची आणि ती बँक काय करते, तुम्हाला लोन देते. म्हणजे ती जी बँक आहे ती आपल्याकडून पैसा कमवत असते. याच्यामध्ये उलटं असतं की बँक आपल्याकडून पैसा कमवत असते, जे की आपण प्रत्येक महिन्याला त्यांना एक हप्ता देत असतो, ई एम आय आपला कटत असतो. म्हणजे काय होतं की ती जी बँक आहे ती आपल्याला काही पैसे देते, त्याच्यानंतर ती जी काही अमाऊंट आहे ती महिन्याच्या महिन्याला ते आपल्या अकाउंटमधून कट होत जाते, ती बँकेला जाते, असं होतं. पण याच्यामध्ये काय होतं की आपण जी अमाऊंट आहे जी महिन्याला एखाद्याला देणार आहोत आणि ती जी अमाऊंट आहे ती महिन्याच्या महिन्याला आपल्या अकाउंटमधून कट होत असते. म्हणजे अशीच एक सेम सिस्टम सिस्टमॅटिक पद्धत असते. म्हणजे असं नाही की उठले कधीही आणि जाऊन तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केले आणि झालं. तसे स्टॉकमध्ये करू शकतो आपण, एस आय पीमध्ये तसं होत नाही. एस आय पीमध्ये तुम्हाला सिस्टमॅटिक पद्धतीने त्या त्या तारखेला, त्या त्या दिवसाला किंवा महिन्याच्या महिन्याला किंवा आठवड्याच्या आठवड्याला तुम्ही जो काही डेट सिलेक्ट केलेली आहे, जे काही तुम्ही वार सिलेक्ट केलेला आहे त्या दिवशीच तुमचे जे पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटमधून ऑटोमॅटिक कट होतात आणि त्या त्या म्युच्युअल फंडमध्ये जिथे तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे आहे त्या अकाउंटमध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये तिथं जातात आणि ते जे पैसे आहेत ते इन्व्हेस्ट होत राहतात. ही असते, याला आपण एस आय पी म्हणतो, म्हणजे सिस्टमॅटिक पद्धतीने केलेली इन्व्हेस्टमेंट. जसं की महिन्याच्या महिन्याला असो किंवा आठवड्याच्या आठवड्याला असो किंवा तीन महिन्याला असो, हे तुम्ही तुमच्यावर डिपेंड असतं ते की तुम्ही कसं करणार आहे. हे तुम्हाला ते ऑप्शन देतात की तुम्हाला कोणत्या पद्धतीने कधी आणि किती रुपये महिन्याच्या महिन्याला किंवा आठवड्याला इन्व्हेस्ट करायचे असेल तर ते तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता आणि तुमच्या अकाउंटमधून तसे तसे तुमचे जे पैसे आहेत ते महिन्याच्या महिन्याला, आठवड्याच्या आठवड्याला तुम्ही जसं सिलेक्ट केलं आहे त्या हिशोबाने पैसे कट होत राहतात आणि त्या म्युच्युअल फंडमध्ये जातात. म्हणजे याला म्हणतात आपण आपण काय म्हणतो याला तर एस आय पी.
S I P का आली तर हे अशा पद्धतीने एस I P होते. तर आता दुसरा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एस I P कशी करायची. तर एस I P करण्यासाठी खूप सारे तुम्हाला ॲप्स भेटतील जे गव्हर्नमेंटच्या अंडरच काम करतात. सगळे सगळ्यांचा गव्हर्नमेंट जे आहे ते त्यांच्या म्हणजे गव्हर्नमेंटचा वॉच असतो प्रत्येकावरती आणि सेबीकडून रजिस्टर्ड या ज्या कंपन्या आहेत त्या देखील असतात. आता आपण मोस्टली जे यूज करतो त्यामध्ये येतं झिरोधाचं कॉईन आहे ॲप, ज्याच्यामध्ये तुम्ही एस I P करू शकता. त्याच्यानंतर ग्रो ॲपमध्ये देखील तुम्ही एस I P करू शकता. अजूनही खूप सारे ॲप आहेत, पण मोस्टली हे जे दोन ॲप आहेत ते खूप फेमस आहेत. अजूनही खूप सारे आहेत, पण मी हे दोन ॲप जास्त वापरतो आणि त्यातल्या त्यात मी झिरोधाचं कॉईन हे जे ॲप आहे ते वापरतो. पण तुम्हाला जर याची काही लिंक वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील याची लिंक मिळेल. जर तुम्हाला भेटलं नाही ॲप तर तुम्ही तिथून ते डाउनलोड करू शकता. आता आपण येऊयात की एस I पीमध्ये काय काय प्रकार, कसे कसे प्रकार असतात ते आता मी तुम्हाला मोबाईलमध्ये समजावून सांगतो. मोबाईलचं जे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ते स्टार्ट करतो, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. मी इकडं लाईव्ह देखील तुम्हाला सांगेल आणि असंही सांगेल. तर आता मी ते आपले स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो. ओके, तर आपली स्क्रीन रेकॉर्डिंग चालू झालेली आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडं जर आयफोन असेल किंवा तुमच्याकडं जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर तुमच्या ॲपमध्ये जायचं आहे. जे काही ॲप असते, ॲपचं सेक्शन असतं, याच्यामध्ये आयफोनमध्ये काय आहे की ॲप स्टोअर आहे आणि जे आपले अँड्रॉइड आहे त्याच्यामध्ये प्ले स्टोअर आहे. त्याच्यामध्ये जायचं आहे तुम्हाला आणि तिथं काय सर्च करायचं आहे, coin, C O I N, coin हे सर्च करायचं आहे आणि कॉईनवर क्लिक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, या प्रकारचा जो लोगो आहे तुम्हाला असा दिसेल. ते ऑलरेडी मी डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही इथून डाउनलोड करून घ्या. तुमचं अकाउंट वगैरे असेल तर ते बनवून घ्या इथे. आणि मी आता इथं ओपन करतो. आता ओपन केल्या केल्या आता मी ॲक्च्युली इथं इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी केलेली आहे, तुम्हाला थोडीशी दाखवतो इथं काय आहे कसं आहे ते, म्हणजे तुम्हाला थोडासा अंदाज येईल. पहिल्यांदा हे सांगतो, नंतर पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत छोट्या मोठ्या ते सांगतो तुम्हाला. आता हे बघा, इथं मी जवळपास आठ हजार रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि मला जे पैसे आता भेटत आहेत ते साडे अकरा हजार रुपये भेटत आहेत. आता मी याच्यावर क्लिक करतो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मी किती इन्व्हेस्ट केलेत, सात हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे जवळपास आठ हजार रुपये मी इन्व्हेस्ट केलेले आहेत. आणि करंट जे माझे आता पैसे झालेले आहेत ते आहेत अकरा हजार चारशे ब्याण्णव रुपये, म्हणजे साडे अकरा हजार रुपये माझे झालेले आहेत. म्हणजे मला रिटर्न किती भेटला तर त्रेचाळीस टक्के, म्हणजे त्रेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के मला याच्यातून रिटर्न भेटलेला आहे. आता होतं काय की मी याच्या अगोदर सांगितलं की बारा टक्के मिनिमम रिटर्न भेटतो, तर त्या बारा टक्क्याने मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगत असतो, पण असं नाही आहे, इथे तीस चाळीस टक्के देखील तुम्हाला रिटर्न भेटतो. आणि तसं मला याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर त्रेचाळीस टक्के रिटर्न भेटलेला आहे. तर हे आहे ओव्हरऑल ओव्हरऑल अशा पद्धतीनं तुमची जी एस I P ती काम करते. आता एक वर्ष झाले जवळपास या फंडला मी टाकून याच्यामध्ये आठ हजार रुपये टाकले होते, दोन तीन काहीतरी एस I P केल्या होत्या, त्याच्यानंतर मी काही केलं नाही, ते असंच पडू नये, तर तिथं त्याचे साडे अकरा हजार रुपये झालेले आहेत, म्हणजे साडेतीन हजार रुपये जवळपास मला याच्यातून भेटलेले आहेत. आणि ते रिटर्न जे आहे ते त्रेचाळीस टक्के आहेत, हे आहेत. आता हे अशा पद्धतीचं आहे. मी याच्यावर क्लिक करतो. आता याच्यामध्ये काय आहे, की इथे बघा तुम्ही आता याच्यामध्ये, आता जर मी याच्यावर क्लिक केलं तर इथं तुम्हाला जो तुमचा एक युनिट आहे ते कितीला आहे तर तीनशे एकोणीस रुपयाला आहे आणि मी टोटल पंचवीस युनिट घेतलेले होते. आणि जर इथं पाहायला गेलं तुम्ही तर आत्ताचा जो करंट युनिटचं प्राईस काय आहे तर इथं आहे चारशे एकोणसाठ रुपये. म्हणजे म्हणजे एक मी युनिट जो आहे तो घेतला होता तीनशे एकोणीस रुपयामध्ये आणि आता तोच एक युनिट जो आहे तो चारशे एकोणसाठ रुपयामध्ये झालेला आहे. आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट बघा तुम्ही आठ हजार रुपये केली होती मी आणि करंट जो रेट चालू आहे याचा तो आहे साडे अकरा हजार जवळपास. तर हे आहे याचं असं गणित. मी S B I long term equity फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, तर हे अशा पद्धतीने होतं. आता मी तुम्हाला सांगतो, मी बॅक येतो आणि डिस्कवरमध्ये येतो. आता तुम्हाला इथं सगळं दाखवतो मी. पहिल्यांदा इथं मी डिस्कवरमध्ये आलो तर इथं तुम्हाला इक्विटी, डेट आणि हायब्रिड असे तीन प्रकार भेटतील एस आय पीचे. इक्विटी म्हणजे काय तर मोस्टली इक्विटी जे फंड आहे ते म्हणजे तुम्ही जे आहे ते मोस्टली स्टॉक मार्केटमध्ये जे पैसे आहेत ती कंपनी जी पण तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहात, जिथे एस आय पी करणार आहात, ते जे mutual fund आहे ते मोस्टली सगळे जे पैसे आहेत, जास्तीत जास्त पैसे जे आहेत ते इक्विटीमध्ये म्हणजेच स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. जसं की खूप सारे स्टॉक मार्केट आहेत, अदानीचा आहे, अंबानीचे आहेत, एअरटेल आहे, हे या सगळ्या ज्या आहेत कंप सॉरी रिलायन्स आहे, अंबानीचे रिलायन्स आहे, त्याच्यानंतर अदानीचे जे आहे अदानी ग्रुप आहे, टाटा, बिर्ला यांच्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये त्यांच्या स्टॉकमध्ये हे पैसे इन्व्हेस्ट केले जातात डिरेक्टली. आणि याच्यामध्ये थोडीशी रिस्क जी आहे ती हाय असते, जास्त रिस्क असते असते. आणि याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. आता याच्यामध्ये large cap, mid cap, small cap, नंतर ई एल एस एस अशा खूप सारे प्रकारच्या याच्यामध्ये mutual fund आहेत. जसे की लार्ज कॅप म्हणजे मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत, बिर्ला असेल, आदित्य सॉरी अंबानीची कंपनी असेल, रिलायन्स आहे, नंतर अदानीची कंपनी असेल, अदानीच्या ज्या काही आहेत त्या त्या मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्या लार्ज कॅपमध्ये. स्मॉल कॅपमध्ये एक नवीन कंपनी जी आलेली आहे त्या स्मॉ ती स्मॉल कॅपमध्ये येते. मल्टी कॅप म्हणजे वेगवेगळ्या मिक्सअप वगैरे, मिड कॅपमध्ये एकदम मिडलमधलं, ई एल एस एस म्हणजे ते लाँग टर्मसाठी असतात. अशा प्रकारच्या वे फ्लेक्सी कॅप हे वेगवेगळ्या याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत. डिव्हिड डिव्हिडंटवाले आहेत ज्याच्यामधून तुम्हाला डिव्हिडंट भेटतो काही दिवसानंतर, ते देखील mutual fund आहे. तर अशा पद्धतीचे इक्विटीमध्ये खूप सारे प्रकार आहेत जे स्टॉक मार्केटमध्ये मोस्टली ते पैसा जे आहे ते इन्व्हेस्ट करत असतात. त्याच्यानंतर डेट फंडमध्ये आलो तर आपण इथं डेट फंड काय असतं तर इथं मोस्टली गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये, कॉर्पोरेट बॉन्डमध्ये जे पैसे आहेत ते इन्व्हेस्ट केले जातात. जसं की आता समजा एक एक्झाम्पल देऊन सांगतो, म्हणजे गव्हर्नमेंट बॉन्ड म्हणजे काय, समजा जर गव्हर्नमेंटला कधी पैशाची गरज पडली तर आपल्या जनतेकडून ते लोकं गव्हर्नमेंट जे आहे ते आपल्याकडून व्याजावर पैसे घेतं, जेणेकरून त्यांच्याकडे जो पैसा आहे तो अवेलेबल होईल आणि त्याच्यावर आपल्याला काहीतरी पर्सेंटेज ते आपल्याला व्याज देत असतात. म्हणजे हे झालं डेटमध्ये येतं. जसं की बॉन्ड जे आहे ते पूर्ण डेटमध्ये येतं, मग ते कॉर्पोरेट बॉन्ड असो किंवा गव्हर्नमेंटचे बॉन्ड असो. अजून याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, तिथं पाहू शकता तुम्ही लिक्विड, ओव्हरनाईट बँकिंगमध्ये, ultra short duration, dynamic bond, म्हणजे खूप सारे याच्यामध्ये अजून प्रकार आहेत ते तुम्ही पाहू शकता नंतर अजून याच्यामध्ये देखील. तर याच्यामध्ये काय होतं की समजा गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये जर ही कंपनी या ज्या आपले जे काही काय म्हणतात ते mutual fund आहे ते इन्व्हेस्ट करत असेल गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये तर इथं तुमचे रिस्क जी आहे ती खूप कमी होते आणि गव्हर्नमेंट जर पैसा घेतला तर ते तुम्हाला शंभर टक्के वापस भेटतो, कधी वापस भेटणार नाही असं होत नाही किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे हे देखील खूप इझी आणि खूपच एकदम रिस्क फ्री असं ऑप्शन आहे डेट फंडमध्ये, जे तुम्ही पैसा याच्यामध्ये देखील इन्व्हेस्ट करू शकता. त्याच्यानंतर हायब्रिड म्हणजे या दोघांचं कॉम्बिनेशन असतं, जसं की जास्त करून जर इक्विटीमध्ये जर इन्व्हेस्ट केले, इट इक्विटीमध्ये पण होतं आणि प्लस इकडं गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये म्हणजे आपले जे काही डेट फंड आहे त्याच्यामध्ये देखील इन्व्हेस्टमेंट होते. म्हणजे थोडी इकडं थोडी तिकडं, सत्तर पर्सेंट इकडं तर तीस पर्सेंट इकडं, असं यांचं चालू असतं की इकडं तिकडं तिकडं इकडं हे इन्व्हेस्टमेंट करताना त्याच्यामुळे याला आपण हायब्रिड म्हणतो. म्हणजे इक्विटी आणि डेट दोन्ही मिळून हायब्रिडमध्ये येतात. आता खाली पण अजून खूप सारे आहेत, पण हे तीन जे महत्त्वाचे जे फंड आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. आता समजा तुम्हाला इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची तर तुम्हाला काय करायचं आहे, इक्विटीवर क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला कोणत्या याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, समजा आता लार्ज कॅपमध्ये करायची मला तर मी लार्ज कॅपवर क्लिक करणार. आता लार्ज कॅपमध्ये कोणकोणते इथं mutual fund दाखवत आहेत, तर इथं खूप सारे जे mutual fund आहेत ते लार्ज कॅपवाले दाखवत आहेत. समजा मला आता एक नंबरचा I C I C I Prudential blue chip fund हे जे आहे ते घ्यायचं आहे, तर मी याच्यावर क्लिक करतो. आता याच्यामध्ये सगळी जी इन्फॉर्मेशन आहे, तुम्हाला जर एखादा mutual fund कसा सिलेक्ट करायचा याच्याविषयी जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे, तुम्हाला हे नीट पाहायचं आहे. तर आता याच्यामध्ये बघा, तुम्ही जर यांचा रेशो पाहिला, हा जो ग्राफ पाहिला तर असा असा चढता आहे, म्हणजे यांचे जे ग्रोथ आहे ते खूप चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर यांचं बघा लॉक इन पिरियड आहे जो की नाही, not applicable आहे. लॉक इन पिरियड कशाला असतो तर ते ई एल एस एसला असतो, म्हणजे जे की जे कोणते टॅक्स फ्री वगैरे असतात ना mutual fund त्याच्यामध्ये असतो आणि मोस्टली याच्यामध्ये लॉक इन पिरियड अजिबात नसतो. रिस्क लॉक इन पिरियड म्हणजे तुम्ही लॉक इन पिरियड असला तरी तीन वर्षाचा लॉक इन पिरियड असतो ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे काढू शकत नाही, आणि not applicable म्हणजे तुम्ही कधीही पैसे काढू शकता, हे असतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर रिस्क काय आहे तर व्हेरी हाय रिस्क आहे, म्हणजे इक्विटीमध्ये असेल तर रिस्क असणार आहे. आणि तसं पण आजकाल बँकमध्ये जरी पैसे ठेवले तरी तुमच्याकडे रिस्क आहे, जर ती क बँकच बुडाली तर काय, म्हणजे रिस्क शिवाय ही दुनिया चालत नाही आहे. तुम्ही रिस्क रिस्क म्हणाल आणि पैसे फक्त घरात ठेवाल किंवा त्या बँक अकाउंटमध्ये ठेवाल तर तिथे पैसे अजिबात वाढत नाही. असे ठेव ठिकाणी ठेवायचे आहे, तुमचं थोडं डोकं चालवायचं आहे आणि मग पाहायचं आहे की हे कसं काम करतात. आता याच्यामध्ये जर पाहायला गेलो आपण तर हे जे mutual fund आहे ते कोणकोणत्या सेक्टरमध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करत आहे, तर फायनान्शियलमध्ये एकोणीस पॉईंट एकवीस टक्के आहे, कंझ्युमर डिस्क्रिशनरीमध्ये दहा टक्के, इंडस्ट्रीयलमध्ये नऊ टक्के, फायनान्स बँक प्रायव्हेट सेक्टरमध्ये नऊ पॉईंट चौदा टक्के. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही इथं पाहू शकता की कोणकोणत्या बँकेत किती किती हे लोकं इन्व्हेस्ट करत आहेत. तर इथं तुम्ही पूर्ण पद्धतीने इथं तुम्हाला जे आहे ते खाली दिसतं. त्याच्यामध्ये आता पाहू शकता इथं तुम्ही मिनिमम इन्व्हेस्टमेंट तुम्ही शंभर रुपयापासून स्टार्ट करू शकता. यांचे जे एका युनिटची जी प्राईस आहे ती एकशे चौदा रुपये आहे. तर अशा पद्धतीनं जे आहे इथं एक्झिट लोड जो आहे एक टक्का आहे, म्हणजे तुमचे जे पैसे तुम्ही ज्यावेळेस काढणार आहे त्यावेळेस त्यातून एक टक्का मायनस होणार आणि ते तुम्हाला पैसे भेटणार, अशा पद्धतीचं हे आहे.
तर तुम्ही अशा पद्धतीने हे सगळं चेक करू शकता. हे चेक करून झाल्यानंतर आता सगळं जर ठीक वाटलं तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं, इथं बाय आणि एस आय पीचे दोन ऑप्शन दिसतील. आता एस आय पी म्हणजे काय, तर आपण जे शिकलो आता एस आय पी म्हणजे महिन्याच्या महिन्याला, आठवड्याच्या आठवड्याला जे पैसे ऑटोमॅटिक कट होणार ते म्हणजे एस आय पी. आणि बाय म्हणजे one time lump sum amount एकदा जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही बायवर क्लिक करून डायरेक्ट तुमची जी अमाऊंट जेवढी आहे तेवढी लाख, दोन लाख, तीन लाख तुमच्याकडे जेवढी असेल ते तुम्ही बाय करून टाकू शकता. त्याच्यावर बायवर क्लिक करतो, इथं तुम्ही पाहू शकता. आता मला किती इन्व्हेस्ट करायचे, समजा मला जेवढे लाख दोन लाख काय करायचे असेल तर मी असं टाकणार आणि त्याच्यामध्ये नंतर मी आपलं जे की यू पी आयद्वारे वगैरे तुम्ही पेमेंट करू शकता. आता यू पी आयचं पेमेंटचं वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबानं बघून घ्या ते नंतर किती होतात काय होते, आणि तुम्ही याच्यावर क्लिक करून नंतर तुमची जी अमाऊंट आहे ते तुम्ही टाकू शकता. आता मी इथं टाकू शकत नाही आहे कारण इथं आता रात्र झालेली आणि त्याच्यामुळे मी इथं काही करू शकत नाही आहे, त्याच्यामुळे हे इथं जे ऑप्शन आहे ते खाली काही दाखवत नाही आहे. तर याच्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ऑटोमॅटिक इथून ट्रान्सफर करून घेऊ शकता. त्याच्यानंतर बॅक येतो. आता आपल्याला एस आय पी करायची समजा, तर मी एस आय पीवर क्लिक करतो. एस आय पीवर क्लिक केल्यानंतर काय होतं की आता इथे तुम्ही पाहू शकता की इनिशियल इन्व्हेस्टमेंटमध्ये स-, पहिल्यांदा तुम्हाला किती शंभर, दोनशे, तीनशे, हजार रुपये टाकायचे ते, ते तुम्हाला पहिल्यांदा टाकायचे तिथं. समजा इथं मला हजार रुपयाची मी इन्व्हेस्टमेंट हे करणार आहे, एस आय पी करणार, तर मी हजार रुपये इथं टाकतो. एक हजार रुपये मी सुरुवातीला हजार रुपये टाकणार आहे. त्याच्यानंतर तुमची जी इन्स्टॉलमेंट आहे ती पण हजार रुपये, म्हणजे महिन्याच्या महिन्याला माझे हजार रुपये गेले पाहिजेत असं जर असेल तर मी इथं हजार रुपये करतो. आणि त्याच्यानंतर इथं फ्रिक्वेन्सी किती महिन्यामध्ये तुमचे पैसे म्युच्युअल फंडमध्ये गेले पाहिजेत की आठवड्यामध्ये गेले पाहिजेत ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी इथं वीकली नाही तर इथं मंथली करतो. आणि डेट जी आहे ती तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इथं तुम्हाला तीस एकतीस तारखेपर्यंतची डेट मिळेल तुम्हाला इथं, जेणेकरून मी आता समजा तुमची एक तारखेला पेमेंट होत असेल तर चार पाच दिवस एक्स्ट्रा धरून चाला. तर माझी एक तारखेला समजा पेमेंट झाली तर मी काय करणार आहे, पाच तारीख टाकणार तिथं, म्हणजे पाच तारखेला कमी जास्त इकडं तिकडं पकडून पाच तारखेला माझी पेमेंट येईल आणि माझे त्या अकाउंटमधून पैसे ऑटोमॅटिक कट होतील. नंतर इन्क्रीमेंट पर्सेंटेज म्हणजे वर्षाच्या वर्षाला किती इन्क्रीमेंट व्हायला पाहिजे तर दहा टक्के आहे. तुम्ही इथं वाढवू शकता, कमी करू शकता, तुमच्या मर्जी मर्जीनं तुम्ही ते करू शकता. आणि तुमचे जे पैसे आहेत ते कधी कट होतील ते देखील इथं लिहिलेले मंथ. इथं बघा आता महिन्याच्या कधी कट होणार आहे ते महिन्याच्या पाच तारखेला कट होणार आहे. आणि इथं जर पाहायला गेलं तुम्ही इथं तर ॲटोमॅटिक तुमचं जे काही दहा पर्सेंट आहे ते कधी होणार आहे तर पुढच्या जानेवारीच्या तीन तारखेपासून तुमचे जे हे आहे दहा टक्क्यांना अजून वाढणार आहे असं इथं दाखवते. तुम्हाला जर करायचं असेल तुमच्या महिन्या वर्षाच्या वर्षाला जर वाढवायचं असेल तर तुम्ही इथं ते करू शकता, सिलेक्ट करू शकता, किंवा नसेल करायचं तर डिसिलेक्ट करून ठेवा, म्हणजे सिलेक्ट असेल तर डिसिलेक्ट करून टाका, म्हणजे तुमचे जे पैसे आहेत ते वर्षाला किंवा वाढणार नाही, तुमचे हजार रुपये प्रत्येक वेळेस जे आहे ते इन्व्हेस्टमेंट होतील. नंतर तुम्हाला काय करायचं, क्रिएट एस आय पी करायचं. तर इथं तुम्ही एकदा चेक करून घ्या की हजार रुपये मी सुरुवातीला इन्व्हेस्ट करणार आहे, त्याच्यानंतर महिन्याच्या महिन्याला माझे हजार रुपये गेले पाहिजेत तर आणि महिन्याच्या पाच तारखेला प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला हे जे पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजेत. आता याच्यामध्ये काय होतं की तुमचे डायरेक्ट ऑटोमॅटिक पण पैसे कटत नाहीत. जर तुम्ही गुगल पे, फोनपेद्वारा जर तुम्ही हे एस आय पी करत असाल तर तिथं तुम्हाला नोटिफिकेशन येते, मग तुम्हाला तिथं जाऊन त्याच्यावर क्लिक करून मग तुम्हाला तुमचं जे ऑथेंटिकेशन द्यायचं आहे तुम्हाला की तुम्ही से पेमेंट करताय, तुम्हाला तिथं पासवर्ड वगैरे टाकायचा आहे आणि मग ते ऑटोमॅटिक तुमचे जे पैसे आहेत ते म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट होतील. नंतर काय करायचं, आता क्रिएट एस आय पीच्या खाली ऑप्शन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं क्रिएट करायचं आहे. आता माझी जी एस आय पी आहे ती बनलेली आहे, तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो मी एस आय पी कशी झाले ते. एस आय पीवर क्लिक करतो आणि हे बघा I C I C I Prudential blue chip fund active, म्हणजे आता जस्ट मी चालू केलेली आहे. याच्यावर क्लिक केलं तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथं ते दिसेल. आता तुमचे जे पहिले अमाऊंट आहे ते तुम्हाला तिथं पे करून घ्यायची काय असेल ते, किंवा नसेल करायची ते देखील नको करा, नका करू. पण तुमचे महिन्याच्या महिन्याला पाच तारखेला आता काय होईल, तुमचे जे पैसे आहेत ते अकाउंटमधून कट होतील. आणि सुरुवातीला जे हजार रुपये अमाऊंट मी टाकली ते देखील तिथं ऑप्शन एक ऑप्शन आलं होतं की तुम्ही तिथं पे करा म्हणून. तुम्हाला करायचं असेल तिथून पे करा, एक हजार रुपये टाका आणि त्याच्यानंतर त्याच्या पुढे तुमची जी एस आय पी ती चालू होईल. महिन्याच्या पाच तारखेला तुमचे जे पैसे आहेत ते अकाउंटमधून कट होत राहतील. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं जे आहे एस आय पी ते करू शकता. मग ते बाकीचे कोणती एस आय पी असेल दुसरी, मग ते याच्यामध्ये असेल, काय म्हणतात आपल्या, दाखवतो तुम्हाला, याच्यामध्ये इक्विटीमध्ये असेल, डेटमध्ये असेल किंवा हायब्रिडची कोणतीही असेल ते तुम्ही त्याच्यावर थोडा अभ्यास करा, तुम्हाला कोणती पाहिजे ते पहा आणि मग त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आता याच्यामध्ये रिस्क फ्री आहे की नाही हे जर पाहायला गेलं तर डेट जे आहे, डेटवाले जे mutual fund आहेत ते थोडेसे रिस्क कमी असते त्याच्यामध्ये, कारण ते गव्हर्नमेंट बॉन्डमध्ये मोस्टली इन्व्हेस्टमेंट करतात. पण तिथं जे परतावा आहे किंवा त्याच्यामध्ये जे एस्टिमेटेड रिटर्न्स आहेत ते देखील कमी असतात. पण इक्विटीमध्ये हाय रिस्क पण तेवढीच असते आणि परतावा देखील खूप जास्त असतो. मी दाखवलो तुम्हाला आता तीस ते चाळीस टक्के देखील तुम्हाला त्याच्यामधून रिटर्न भेटू शकतात. हायब्रिड तर काय याच्यामध्ये असतं, दोघांच्यामध्ये डेट आणि इक्विटीच्यामध्ये दहा वीस दहा वीस टक्के तुम्हाला भेटत राहतं. आणि जर तुम्ही अकाउंटमध्ये जर तुमच्या पैसे ठेवत असाल तर तसं पण इन्फ्लेशन रेट काय चार पाच टक्क्याने वाढत राहतं आणि तुमचे जे पैसे आहेत ते देखील काही वाढत नाहीत खास. त्याच्यामुळे अकाउंटमध्ये पैसे ठेवण्यापेक्षा इकडे इन्व्हेस्ट करा, तुमचे जे पैसे आहेत ते वाढतही राहतील आणि जर डेट फंडमध्ये ठेवले तर एकदम सिक्युअर राहतील. जर तुमचं एवढा अभ्यास नसेल त्याच्याविषयी तर तुम्ही डेट फंडमध्ये पैसे टाकून द्या. इक्विटी फंडमध्ये टाकायचे असेल तर लार्ज कॅ लार्ज कॅप ज्या कंपन्या आहेत त्या टाका, म्हणजे जसं की मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या बुडणार नाहीत अशा कंपन्यामध्ये पैसे टाकून द्या. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. अजूनही तुमचे काही डाऊट्स असतील, कसं काय करायचं, एस आय पी कशी करायची, अजून एस आय पीच्या रिलेटेड काही अजून गोष्टी असतील तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.